नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुम्हाला घेऊन आलो महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय नुकतेच अनेक अशा सरळ सेवाच्या एक्झामच्या अपडेट किंवा महत्त्वपूर्ण अशा भरतींची प्रक्रिया आपल्याला मंजूर होताना दिसते किंवा नुकतं सुरू झालेलं पावसाळी अधिवेशन यामध्ये कारवाई संपन्नतेकडे जाताना दिसते. नुकतीच एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आलेली आहे. महानगरपालिका पदभरती 2025, त्यामधील ठाणे महानगरपालिका जी आहे त्यामधील खूप मोठ्या प्रमाणात जागांची संख्या आपल्यापर्यंत उपलब्ध होते. ठाणे महानगरपालिकेत जवळजवळ 5265 पदांची भरती लवकरच होणार आहे. साहजिकच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांना यामध्ये परीक्षेत संधी मिळणार आहे आणि ज्यातून त्यांना शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तत्पूर्वी आपली एक सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती प्रक्रिया याच्याशी रिलेटेड आपण ही बॅच लॉन्च केली गेलेली आहे, ज्यामध्ये आपल्या सरळ सेवेशी रिलेटेड असणाऱ्या महत्त्वपूर्ण विषय आणि त्यांना अध्यापन करणारे महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम, परिपूर्ण असं तुम्हाला ज्ञान याच्यातून मिळणार आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, 1 वर्ष व्हॅलिडिटी असणारी आणि अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवर आहेत, कॉन्टॅक्ट नंबर खाली आहे. ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायची दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता. त्यावर आधारित टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे. टेस्ट सिरीजची पूर्ण तयारी करून घेण्यासाठी, सराव करण्यासाठी उपयुक्त ठरेल. पहा, संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करा व संपूर्ण माहितीची पूर्तता करा. पहा, बातमी नुकतीच आपल्यापर्यंत येत आहे. काय आहे? निम्मी ठाणे महानगरपालिका झाली रिकामी. म्हणजे बातमी काय आहे की जवळजवळ त्या ठाणे महानगरपालिकेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आता संख्या निम्मी झाली आहे. म्हणजे जास्तीत जास्त संख्या म्हणजे साधारणतः ठाणे महापालिकेत 5000पेक्षा अधिक पदे रिक्त आहेत. खूप महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय माहिती आपल्या समोर येते. ठाणे महापालिकेत दरवर्षी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि कर्मचारी निवृत्त होत आहेत. या आजच्या घडीला तर निम्मे ठाण्यामध्ये महापालिकेमध्ये कर्मचारी उपलब्ध आहेत. आता बघतोय आपण, संख्या अधिक असल्याने मंजूर पदे आणि रिक्त पदे यामध्ये फार मोठी तफावत आहे. पहा, एकूण 10,883 पदे मंजूर असून त्यापैकी 5,618 पदे ही भरण्यास आली आहेत. उर्वरित 5,235 पदं ही नुकतीच आता भरण्यासाठी मंजूर करण्यामध्ये किंवा अधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव तसा पाठवला आहे आणि नक्कीच तेवढी पदं आता मंजूर होणार आहेत. पहा, ठाणे महापालिकेच्या मुख्यालयात आणि इतर 9 प्रभाग समितीच्या कार्यालयात महापालिकेच्या मालकीचे हॉस्पिटल असतील, इतर कार्यालयात अशी 10,000पेक्षा अधिक पदांची मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3, वर्ग 4 अशी एकूण पदं दिसत आहेत. बघा, इथं पदांची संख्या दिसते. वर्ग 1 496 मंजूर पदे आहेत, त्यातली 176 भरली आहेत, 320 पदं रिक्त आहेत. वर्ग 2 मध्ये 300 16 पदं आहेत, 127 पदं भरली आहेत आणि 189 पदं रिक्त आहेत. वर्ग 3 मध्ये 4244 पदं आहेत, 1580 पदं त्या भरलेली आहेत आणि 2664 पदं रिक्त आहेत. पुढं वर्ग 4 मध्ये 5827 पदं, 3735 पदं भरलेली आहेत आणि रिक्त पदं आहेत 2092. खूप सारी जास्त संख्या दिसते आपल्याला. 10883 पदांपैकी 5618 पदं भरली आहेत आणि 5265 खूप मोठ्या प्रमाणात मोठी असणारी भरती दिसते नुकतंच आपल्याला यामधून दिसतंय. आता या पदांचा जर विचार करायला आपण तर साधारणतः कोणकोणती पदं आपण जर महानगरपालिकेची मागे एखादी जाहिरात जर बघितली तर त्यामध्ये दिसतंय आपल्याला साधारणतः कोणकोणती पदं आपल्याला त्यामध्ये किंवा तशा संदर्भामध्ये इथून पुढे विद्यार्थ्यांना अभ्यास करता येईल किंवा त्याच्याशी रिलेटेड असणारी जी काही पदं आहेत त्या संदर्भात विद्यार्थ्यांना तयारी करता येईल. पहा, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती देतोय, त्यामुळं संपूर्ण व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला उपयुक्त माहिती आहे. आता यामध्ये पदं जर बघितली तर तुम्हाला महानगरपालिकेमध्ये श्रेणी 3 मध्ये जर बघितलं अभियांत्रिकी पद आहे, सिव्हिल अभियांत्रिकी शाखेशी निगडीत असणारं. त्यानंतर अभियांत्रिकी श्रेणी 3 मधलं एक कनिष्ठ अभियंता असेल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य असेल, मेकॅनिक असेल, त्या त्या फॅकल्टीशी रिलेटेड असणारी पदं आहेत. अभियांत्रिक सेवा 3 मधली कनिष्ठ अभियंता, त्यातलं सुद्धा इलेक्ट्रिकल पद आहे, त्याची अर्हता दिलेली आहे आपल्याला. लेखा परीक्षक श्रेणीमधलं लेखा परीक्षक आहे, हे सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात. श्रेणी 3 मधलं लेखापाल पद आहे, त्यामध्ये बघा हे सुद्धा अनेक विद्यार्थ्यांना अप्लाय करण्यासारखं आहे. बघा, वाणिज्य शाखेची पदवी आहे, 3 वर्षाचा अनुभव या लेखा परीक्षक विषय कामाचा आणि उमेदवारास निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण आणि मराठी भाषेची आवश्यकता, ही क्रायटेरिया दिलेला आहे, अर्हता दिलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना याद्वारे अप्लाय करता येईल. पुढे आणखीन खूप सारे पद आहेत की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना त्या त्या पदाशी किंवा ज्या अर्हता धारण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक माहिती आहे. तांत्रिक सेवा श्रेणीतलं विद्युत पर्यवेक्षक आहे, ते सुद्धा पद बघा, यामध्ये विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी काय, SSC शालांत माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण आणि यामध्ये जी आवश्यक प्रमाणपत्र यांचीही माहिती आपल्याला दिसते. पुढं तांत्रिक सेवा श्रेणीमधलं स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण निरीक्षण यामध्ये सुद्धा बघा सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी आहे आणि त्या स्थापत्य अभियांत्रिकीचे पाठ्यक्रम उत्तीर्ण असणारा आणि मराठी भाषा आवश्यक. परत सार्वजनिक आरोग्य श्रेणी हा सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थी याला अप्लाय करू शकतील. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, स्वच्छता निरीक्षक पदवी उत्तीर्ण आणि मराठी भाषा आवश्यक. पशु पर्यवेक्षक या सुद्धा पदाला अनेक विद्यार्थी अप्लाय करू शकतील, कारण बरेचशा साधारणतः अनेक विद्यार्थी ही पात्रता धारण केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाचं शालांत म्हणजे HSCचं उत्तीर्ण प्रमाणपत्र, पशुसंवर्धनाची पदविका आणि 2 वर्ष कामकाजाचा अनुभव ह्याही क्रायटेरिया संदर्भात आहे. अग्निशामक, प्रमुख अग्निशामक म्हणून या मध्ये सुद्धा तुम्हाला दिसत आहेत. महाराष्ट्र SSC उत्तीर्ण हवंय, 6 महिन्याचा कामाचा अनुभव, ती पदविका किंवा त्यामध्ये कामाचा 3 वर्षाचा अनुभव आणि पूर्णतः शारीरिक पात्रता सुद्धा आपल्याला इथं दिसते. या विद्यार्थ्यांना सुद्धा इथं पुढे भविष्यात अप्लाय करता येणार आहे. पुढं आपल्याला दिसतंय सार्वजनिक आरोग्य सेवा, यामध्ये असणारं सेवा 3 मधलं आरोग्य सेवा श्रेणी 3 उद्यान सहाय्यक, यामध्ये सुद्धा ॲग्रिकल्चर बॉटनी असेल, फॉरेस्ट पदवी घेणारे, मान्यताप्राप्त विद्यापीठातून ती पदवी घेणारे आणि त्यासाठी 3 वर्षाचा कामाचा अनुभव, ही सुद्धा सहजासहजी जास्तीत जास्त विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतील. पुढं जे सर्वात जास्त विद्यार्थी अप्लाय करण्यासारखे जे पद आहे त्यामध्ये अग्निशामक असेल, कनिष्ठ लेखापरीक्षक आणि लेखापरीक्षक, यामध्ये बरेच विद्यार्थी अप्लाय करणार आहेत. कारण आपण माहिती आहे वाणिज्य शाखा पदवी मिळणारे आणि ज्यांचं टंकलेखनाचं किंवा टायपिंग जी काही सर्टिफिकेट असेल त्यांच्यासाठी सुद्धा खूप सारी पदं येतील. पुढं अग्निशामक सेवा याच्यामध्ये असणारं त्यामध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी अप्लाय करू शकतील. साधारणतः SSC पात्रता लागते, 6 महिन्याचा अनुभव असेल आणि प्रशिक्षण 6 महिन्याचं पूर्ण, यामध्ये शारीरिक पात्रता सुद्धा दिली आहे. आणि लेखापाल किंवा ज्याला आपण लेखा लिपिक म्हणतोय हे सुद्धा पद जास्तीत जास्त विद्यार्थी याला अप्लाय करू शकतील. बघा संपूर्ण माहिती दिसते, म्हणजे नक्कीच आपल्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण बातमी अशी की नुकतंच जे काही भरती प्रक्रिया आता आपल्याला ठाणे महानगरपालिकेत दिसेल, यासाठी या संपूर्ण पदाला आपण बरेचसे विद्यार्थ्यांना अप्लाय करता येणार आहे. जागा भरपूर आहेत, आत्ताच तयारीला लागणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली जी बॅच आहे Infinity Spardha Pariksha Academy, आत्ताच या बॅच जॉईन करून घ्या आणि टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तयारी करण्यासाठी जर आत्तापासून जर सुरुवात केली तुम्ही, ज्यावेळेस प्रत्यक्षात आपल्याला काही कालखंडानंतर याच्या जाहिराती आलेल्या दिसतील तोपर्यंत तुमची तयारी परिपूर्ण अशी होईल आणि तुम्हाला शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण होईल. चला यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हा भेटूयात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, ठीक आहे. अशाच अपडेट घेऊन पुन्हा भेटूयात. Good bye and take care.